तर मविआ सरकारनं अनेक कामात खोडा घातला, कुणाचं तरी गर्वहरण करणारी ही Metro 3 आहे असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांनी मविआसह Uddhav Thackeray यांना टोला लगावलाय.
विरोधक रोज आरोप, शिव्याशाप, त्यांच्याकडे दुसरं काही नाही. पण आम्ही नेहमी सांगतो, तुमच्या आरोपांना आम्ही आरोपाने नाही, कामातून उत्तर देऊ आणि ते काम आपलं सरकार या ठिकाणी करतंय. देवी दुर्गा आणि माझ्या समोर बसलेल्या साक्षात दुर्गा या असुरांचा नक्की संहार करतील, यात माझ्या मनात कोणती शंका नाही.
आपली आई महिषासुरमर्दिनी आहे, पण ही जी Metro 3 आहे ही कोणाच्या तरी गर्वाचं मर्दन करणारी, कोणाच्या तरी गर्वाचं हरण करणारी अशा प्रकारची Metro 3 आहे. कारण या मेट्रो 3ला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर स्थगिती देण्यात आली.